अ, सर्वप्रथम आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय अ, आबनावे सर यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांनी मला तुमच्या समोर बोलायची संधी दिल्याबद्दल. या ठिकाणी इयत्ता कितवीचा वर्ग आहे बाळांनो? इयत्ता आठवीचा वर्ग आहे. तुम्हाला स्कॉलरशिप आहे, बरोबर आहे? आता आठवीचे विद्यार्थी तुम्ही पुढे नववीला जाणार आहात, तर नववी नंतर तुम्ही पुढे दहावीला जाणार आहात. आणि जर तुम्हाला मला एक सांगाल कळेल का की इथं बसलेल्या कुणा कुणाला मोठं झाल्यानंतर डॉक्टर, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ, कलेक्टर, I S, scientist, वैमानिक, तहसीलदार, शासकीय अधिकारी, उद्योजक, कारखानदार, वेगवेगळ्या क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व कुणा कुणाला व्हायचंय, अशाच मुलांनी हात वरती करा. व्हेरी गुड. सगळ्यांना व्हायचंय ना तुम्हाला? व्हेरी गुड. हात खाली घ्या. मग हे होण्यासाठी आपल्याला काय करावं लागतो? अभ्यास करावा लागतो, नियमितपणे शाळेत यावं लागतं, प्रयत्न चांगले करावे लागतात, चांगल्या मुलांच्या संगतीत, चांगल्या विचारांच्या संगतीत राहावं लागतं आणि आपला सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवावा लागतो. बघा, आम्ही खास विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय उपयुक्त पुस्तक की ज्या पुस्तक मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये प्रकाशित झालेलं आहे. जगभरामध्ये ते पुस्तकाचं वाचन विद्यार्थी करतात आणि या पुस्तकाचं नाव आहे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवनविद्येचे. या पुस्तकाचे लेखक आहेत आदरणीय श्री सद्गुरू वामनराव पै आहेत. या पुस्तकामध्ये पन्नास प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं दिलेली आहेत. उदाहरणार्थ शिक्षण म्हणजे काय, अभ्यास कसा करावा, अभ्यासाच्या किती पद्धती आहेत, अभ्यास करताना मन प्रसन्न कसं ठेवावं, शालेय जीवन जगत असताना विद्यार्थ्यांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं, मग या अडचणीतून आपण बाहेर कसं पडावं, आपल्या व्यक्तिमत्वाचा आपण विकास कसा करावा, याविषयीचं अतिशय सुंदर मार्गदर्शन या ग्रंथामध्ये सद्गुरूंनी केलेलं आहे. यामध्ये पन्नास प्रश्न आहेत आणि त्याची उत्तर याच्यामध्ये दिलेली आहेत. जर तुम्हाला हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स तुम्ही घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व यशस्वी बनू शकता. सध्याचं युग हे स्पर्धेचं आणि विज्ञान युग आहे. जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले, चांगल्या I T कंपनीमध्ये जर जॉब मिळाला तर महिन्याला लाख रुपये पगार तुम्ही मिळवू शकता. यासाठी तुमच्याकडे ज्ञान असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा उद्या आपली सकाळी शाळा किती वाजता आहे? बारा ते आणि मधली सुट्टी किती वाजता होती? पण उद्या महिना अखेर असल्यामुळे कदाचित शाळा लवकर सुटेल, मला सरांनी सांगितलेलं आहे. तर उद्या मी बाराच्या दरम्यान या ठिकाणी येणार आहे. आणि हे पुस्तक जर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही अवश्य घ्या. पुन्हा कुणाला जर म्हणजे जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल त्याच मुलांनी त्याच मुलींनी हे पुस्तक घ्या. पन्नास प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, एका प्रश्न जरी एक रुपया पकडला तरी पुस्तकाची किंमत पन्नास रुपये होती, पण विद्यार्थ्यांकडनं आपण फक्त तीस रुपये घेणार आहोत. पुन्हा कुणाला घ्यायला आवडेल पुस्तक? व्हेरी गुड, सगळेजण टॉपला जाणार. हात खाली घ्या बाळांनो. आणि या पुस्तक तुम्ही दोन दिवस वाचायचंय, ऐका, दोन दिवस वाचायचंय. मंगळवारी मी इथे येणार आहे. मंगळवारी मी इथं स्पेशल तुमच्यासाठी व्याख्यान आहे. मेडिटेशन, योगा, सगळं आवाजाचे व्यायाम, अभ्यासाच्या पद्धती सगळं तुम्हाला मी मोफत सांगणार आहे. पण जर तुम्ही हे पुस्तक उद्या घ्या अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. तर उद्या घेऊ शकता ना तुम्ही? फक्त किती पैसे आणायचे घरनं?
असं सांगायचं नाही की पन्नास रुपये किंमत आहे. हा, जेवढी आहेत तेवढीच घ्या आणि सर्वांनी घ्या आणि तुम्हाला तुमच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझं शूटिंग घेत आहेत आपल्या जीवन विद्या मिशन धडकवणी शा धनकवडी शाखेचे पदाधिकारी आहेत आदरणीय अतुल चव्हाण साहेब, त्यांच्यासाठी आपण एक कृतज्ञता करू. सरांना मी आदरणीय अबनावे सरांनी मला एक